पोऱ्या प्रेम मला मधावानी गोड दिसई, मन वेड्यावानी देवा तुला दिसई.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ capcut प्रोवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन घ्यायची. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी मित्रांनो, आपलं जे काही व्ही पी एन असेल तर याला इथून अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. जसं की मी आता सुपर व्ही पी एन connect करून ठेवले. नंतर व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर आपलं मेन capcut ॲप ओपन करा आणि न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो आधी घ्यायचा, ठीक आहे. आधी एकच फोटो घ्यायचे, नंतर बाकी फोटो ॲड करायचे, ठीक आहे. आता जसं की आता मी कोणताही एक मी फोटो घेऊन दाखवतो. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे तुम्ही कोणताही फोटो घ्यायचे आणि ॲड करायचे. या ऑप्शनवरती क्लिक करायचे वरती, ठीक आहे. इथं नंतर इथं क्लिक केल्यानंतर रेशोच्या ऑप्शनमध्ये येऊन नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे आणि त्यानंतर काय करायचे, ॲड ॲडिओमध्ये यायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि इथून दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे करायचे आणि झिप फाईलमध्ये तुम्हाला तेरा सेकंदाचा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटेल, तर हा इथून सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. नंतर एक गाणं इथे येऊन लागेल, तर याच्या पुढे जे काही प्लसचं बटन आहे याच्यावरती क्लिक करून हे गाणं इथे ॲड करून घ्या. नंतर जो काही आपल्या वरचा मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करा आणि जी काही लेअर आहे तर इथंपर्यंत जिथंपर्यंत आपलं गाणं आहे शेवटी तिथंपर्यंत अशा प्रकारे तुम्ही लवकर अशा पद्धतीने ओढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि पुन्हा आता व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही इथं मी तुम्हाला अजून झिप फाईलमध्ये तेरा सेकंदाचं एक व्हाईट कलरचं अशा प्रकारे बीटमार्कचे व्हिडिओ दिलेले तर इथून घ्यायचे आणि ॲड करायचे अशा प्रकारे, ठीक आहे. जसं की इथून आता ॲड झालेले, नंतर वरती चौक चुकीची फुले तर इथं क्लिक करून हे इथून हे ऑप्शन बाजूला करून घ्यायचे आणि त्यानंतर इथं आपले हे व्हाईट कलरचे व्हिडिओ येऊन लागेल. आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही थांबायचे आणि तिथं तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे. तर एकदम सावकाशाने तुम्ही पुढे जात चालायचे, कारण की पटापट हे अंक येतात, ठीक आहे. आता जसं की इथं आता एक अंक दिसतोय तर इथं थांबायचे, आपला जो काही मेन फोटो याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा पुढे यायचे, इथं बघू शकता दोन अंक दिसतोय तर इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे। अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा मेन फोटो इथून स्प्लिट स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे, पटापट. तर मी पटापट आता इथून हा फोटो मी इथून स्प्लिट करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते तर इथं मी आपला जो काही वरचा मेन फोटो होता तर याला इथून स्प्लिट करून दिलेले. नंतर जो काही खालचा आपला व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो आता काय करायचे, आता सुरुवातीपासून तर सात नंबरचा जो काही आपला फोटो असेल कट केलेला तिथे यायचे. जस-, जसं की आता एक नंबरचा, दोन नंबरचा, तीन नंबरचा, चार, पाच, सहा आणि सात नंबरचा बघू शकता हा सात नंबरचा फोटो आहे. तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे. नंतर जे काही खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला रिप्लेस नाव दिसेल, तर या रिप्लेस नावावरती क्लिक करायचे. फोटोजमध्ये यायचे आणि जिप फाईलचा फोल्डर इथून तुम्ही सिलेक्ट करायचे. नंतर जिप फाईलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे तुम्हाला लॅरिकचे फोटो दिसतील दोन, तर इथून आपले जे काही पहिले लॅरिकचा फोटो आहे मन माझं, तर इथून घ्यायचे. नंतर याच्या पुढचा एक फोटो सोडायचे सोडायचा आठ नंबरचा आणि डायरेक्ट अशा प्रकारे नऊ नंबरच्या फोटोवरती अशा पद्धतीने यायचे, ठीक आहे, बघू शकता. आणि इथं आल्यानंतर आपला जो काही वरचा मेन फोटो आहे जर क्लिक होत नसेल दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअर तुम्ही झूम करून घ्या, ठीक आहे. नंतर आता जो काही नऊ नंबरचा फोटो आहे तर या नऊ नंबरचा फोटोवरती क्लिक करून पुन्हा इथं रिप्लेस नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे ना आणि जे काही आपली पुढची आपली टेक्स्ट पेनची इथून घ्यायची आणि इथं बराबर अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही दोघं हे टेक्स्ट पेन जे लावून घ्यायचे बराबर. त्यानंतर काय करायचे, अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि जे काही आता आपले बाकीचे फोटो असतील तर यांना पण तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. तुम्हाला टोटल नऊ फोटो लागणार आहे वेगवेगळे. तर आधी मी फोटो कट करण्यासाठी एकच फोटो घ्यायला सांगितला होता की कारण की फोटो कट करण्यासाठी तुम्हाला सोपं जाईल. आता काय करायचे, आता आपले जे काही फोटो असतील फक्त फोटोवरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि रिप्लेस नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे पटापट रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतो आणि जर फोटो छोटा असेल तर दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम पण करू शकता, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतो. तर आता बघू शकता मित्रांनो आता जे काही आता हे सर्व फोटो होते तर इथून मी आता रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व फोटो रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं केल्यानंतर सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे फोटोंना, नंतर आपण ॲनिमेशन लावणार आहे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट लावण्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे पूर्णपणे. आता काय करायचं, आता सुरुवातीपासून तर, तर चार नंबरचा जो काही फोटो असेल त्याच्यावरती यायचे, एक दोन तीन चार हा जो काही चार नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि त्यानंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि आता इथं व्हिडिओ इफेक्ट्स लोडिंग झाल्यानंतर नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं थोडं लोडिंग होऊ द्या, ठीक आहे. आता लोडिंग झाले बघू शकता इफेक्ट. नंतर खाली यायचे आणि इथून तुम्ही स्प्लिट फिल्कर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची जी काही लेअर आहे या फोटोनुसार अशा प्रकारे चार नंबरच्या फोटोनुसार बराबर कमी करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर जो काही याच्या पुढचा हा फोटो आहे तर हा जसं आहे तर याला तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. डायरेक्ट आता सहावा फोटोवरती यायचे आपला आता सहावा फोटोवरती आल्यानंतर पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. आता स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं आल्यानंतर इथं तुम्हाला मिरर थ्री लेयर्स नावाचा अशा प्रकारे अजून व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची आणि याचे काही याचे जे काही लेअर आहे तर याला पण या फोटोनुसार कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि इथे फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुमच्या फोटोनुसार तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता अशा प्रकारे डायरेक्ट आपला जो काही शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोवर द्यायचे, ठीक आहे. इथं आता शेवटच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला अजून एक नंबरवरती बटरफ्लाय नावाच्या अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याचे लेअर बराबर या फोटोनुसार लागून जाईल शेवटीपर्यंत, ठीक आहे. त्यानंतर आता अजून सुरुवातीला यायचे आणि आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे पटापट. आता ॲनिमेशन लावण्यासाठी जो काही पहिला फोटो आहे याच्यावरती अशा प्रकारे क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे. आता ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर इथं जे काही डायनॅमिक शेक टू नावाचं अशा प्रकारे पहिल्या नंबरवरती ॲनिमेशन आहे या फोटोला लावून घ्यायचे. नंतर जो काही पुढचा फोटो याच्यावरती यायचे. आता इनच्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं तुम्हाला क्रॉस शेक नावाचा बघू शकता अजून एक इनमध्ये ॲनिमेशन दिसेल दिसेल तर या दोन नंबरच्या फोटोला ॲनिमेशन लावायचे. नंतर जो काही पुढचा तिसरा फोटो आहे याला पण सेम क्रॉस शेक नावाचा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही याच्या पुढचा हा फोटो आहे चार नंबरचा याला सोडून द्या. आता डायरेक्ट पाचवा फोटोवरती अशा प्रकारे या. आता पाचवा फोटोवरती आल्यानंतर पुन्हा इंचच्या ऑप्शनमध्ये राहायचे. इंचच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर आता काय करायचं, स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे. आता अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला एक शेक झूम नावाचा बघू शकता एक इथं ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावून घ्यायचे पाच नंबरच्या फोटोला, ठीक आहे, शेक झूम नावाचा. नंतर अजून याच्या पुढचा जो काही सहा नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे या फोटोला. नंतर अजून पुढे यायचे. आता जे काही आपले लॅरिक आहे तर या लॅरिकवरती यायचे, अशा प्रकारे इनच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता इनच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर अजून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला अजून पुढे एक शेक झूम नावाचे ॲनिमेशन दिसेल तर हाच फोटो हा हाच जो काही ॲनिमेशन आहे तर दुसरे जे काही आपली इमोजी पी एन जी तर याला आपण इथून शेक झूम नावाचं ॲनिमेशन हे दोघं टेक्स्ट पी एन जींना लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे, बघू शकता. नंतर जो काय आता हा मधला आपला फोटो आहे याच्या पुढचा जो काय आपला आठ नंबरचा फोटो आहे तर या आठ नंबरचा फोटोवरती यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, अजून हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. आता पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला थ्री डी कार्ड टू नावाचे ॲनिमेशन दिसेल तर या फोटोला इथून अशा प्रकारे लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर या फोटोला थ्री डी कार्ड टू नावाचे ॲनिमेशन लावल्यानंतर आता याच्या पुढच्या फोटोला आता आपण ॲनिमेशन लावले पी एन जीला आधीपासून. आता याच्या ह्या पी एन जीचा पुढचा जो काही फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे येत चालायचे, ठीक आहे. आणि पुढे इथं तुम्हाला थ्री डी कार्ड वन नावाचं अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल. पुन्हा या फोटोला इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून मी तुम्हाला जो काही ॲनिमेशन सांगणार आहे ते तुम्ही लावायचे, ठीक आहे. तर इथं तुम्हाला थोडंसं पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला ट्रूबलेन्स नावाचं अशा प्रकारे इनच्या ऑप्शनमध्ये ॲनिमेशन दिसेल. तर या फोटोला इथून अशा प्रकारे लावून घ्यायचे, नंतर टिक करायचे. बघू शकता आता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले बराबर, ठीक आहे. आणि जे काही चौकोनमध्ये फोटो आहे हे जर बराबर लागत नसतील तर तुम्ही काय करायचे, जो काही आपला हे चौकोनमध्ये फोटो असेल तर या फोटोवरती क्लिक करायचे. हे, हे ऑप्शन स्क्रॉल करून तुम्ही एडिट नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन क्रॉपमध्ये यायचे आणि इथून तुम्ही one point one size select करायचे आणि फोटोला इथून बरोबर वन पॉईंट वन साईजमध्ये घ्यायचे आणि टिक करायचे. त्यानंतर बरोबर या चौकोन बॉक्समध्ये तुमचे फोटो लागून जातील, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ॲनिमेशन जे मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे सांगितले ते तुम्ही लावून घ्या. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले बघू शकता. त्यानंतर क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायचे आणि खालचे जे काही रेष आहे तर याला फुल वाढून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर वरती जो काही ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.